नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पिंपरी चिंचवडमधील बोले किल्ल्याला धक्का बसण्याची शक्यता. तर अजित पवार समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसचे 16 माजी नगरसेवक पुण्यात खासदार शरद पवार यांना नुकतेच भेटले. तर लवकरच ते त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. तर माजी आमदार विलास लांडे हे देखील खासदार शरद पवार यांना भेटायला गेले होते. तर लोकसभेच्या निवडणुका नुकताच पार पडल्या. या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीसह खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जबरदस्त यश मिळाले. तर या यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात परत येणाऱ्यांची संख्या वाढली. त्यामध्येच पिंपरी चिंचवडचा देखील समावेश आहे. तर पिंपरी चिंचवड हा उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बोलेकिल्ला मानला जातो. मात्र आता याच बोलेकिल्ल्याला शरद पवार हे सुरुंग लावण्याची तयारीत आहे. तर राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 माजी नगरसेवकांनी पुण्यातील मोदी बागेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचे खात्रीलायक वृत्त आले आहे. तर अजित पवार गटातील भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार यांना भेटायला गेल्याची चर्चा सुरू झाली. तर भोसरी विधानसभेतील आगामी काळात महायुती एकत्र लढण्यास ही जागा भाजपाचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना सुटण्याची दाट शक्यता आहे. तर महाविकास आघाडीत भोसरी विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांसाठी सोडली जाते. मात्र आगामी काळात जागा वाटपात नेमकी काय चित्र आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेल्या यशामुळे वातावरण चांगलेच तापले आहे. तर लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता विधानसभेच्या 150 ते 155 जागांवर महाविकास आघाडीत मताधिक्य आहे. तर त्यामुळे आगामी काळात राज्यातील सत्ताबदल ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु बदलत्या वातावरणात पक्षात येणारे अनेक आहेत. संकटकाळात ज्यांनी आम्हाला साथ दिली त्यांना विसरता येणार नाही. त्यांना विश्वासात घेऊनच पुढे निर्णय वरिष्ठ नेते घेतील. तर भोसरी विधानसभात आगामी काळात महायुती एकत्र लढण्यास ही जागा भाजपाचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना सुटण्याची दाट शक्यता आहे. तर महाविकास आघाडीत भोसरी विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांसाठी सोडली जाते. मात्र आगामी काळात जागा वाटपाबाबत नेमकी चित्र काय हे नंतरच स्पष्ट होणार. तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेल्या यशामुळे वातावरण चांगलेच तापले आहे. तर लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता विधानसभेच्या 50 ते 155 जागावर महाविकास आघाडीचे मताधिक्य आहेत. त्यामुळे आगामी काळात राज्याला सत्ता बदल ही काळ दगडरेषा होऊ शकते. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.